अं, शंकर सर, पुन्हा आपण त्याचा गौरव करू. याच्यातले आम्हाला तीन चार मुलं असतात की दहा दिवसाच्या हस्ताक्षरामध्ये अत्यंत गिचड बिचड अक्षर असलेली पोरं, पण आता नंबर एक वरती हस्ताक्षर असं आलंय, त्यांचा आपण निश्चितच गौरव करू. कारण हस्ताक्षर चांगलं असलं तर तुमचं मार्क सुद्धा चांगले येऊ शकतात. कारण तपासणारे शिक्षक तुमचा पेपर किंवा आन्सर उत्तरपत्रिका तुमची आमच्या हातात आली की तुम्ही गिचड बिचड दिसलं की आम्ही जास्त तपासतच नाही, पण तुमचं अक्षर सुंदर मोत्यासारखं असलं की तुम्हाला आमचं मन प्रसन्न असतं आणि तुम्हाला जास्तीचे मार्क पण पडू शकतात. त्याच्यामुळे हस्ताक्षर हे तुमच्या करिअरचा आणि भविष्याचा सगळ्यात मोठा घटक आहे. ते आपण गेल्या दहा अकरा दिवसात चोपडे सरांच्या मार्गदर्शनामध्ये शिकलं. मला वाटतं चार पाच वर्षापूर्वी सुद्धा चोपडे सर या इन्स्टिट्यूटमध्ये आले होते, तेव्हा सुद्धा ज्या पोरांचं हस्ताक्षर सुधारलं त्यांना दहावीला सगळ्यात जास्त मार्क मिळाले. मग तुम्हाला मार्क घेण्यासाठी सुद्धा हस्ताक्षर अत्यंत महत्वाचं आहे. तुमच्या जीवनातला सगळ्यात महत्वाचा भविष्याचा घटक तुमचं हस्ताक्षर चांगलं असणं हे गरजेचं आहे. म्हणून मला वाटतं या शंभर दीडशे मुलांचं हस्ताक्षर आता जे सुधारलेलं आहे ते टिकून ठेवण्यासाठी चोपडे सरांनी जे काही तुम्हाला आयडिया दिल्या त्या आयडियाचं आपण तंतोतंत नेहमी पालन करावं आणि भविष्यात आपलं हस्ताक्षर चांगलं ठेवावं. आताच प्राचार्य सरांसोबत माझी चर्चा झाली आपल्या नवोदय विद्यालयाची की आपण फेब्रुवारी महिन्यात पहिल्या आठवड्यात शिवजयंतीच्या जवळपास आपली शाळा आणि शहरातल्या एक दोन तीन शाळा मिळून एक सुंदर बालचित्रपट महोत्सव नवोदय विद्यालयाला जाऊ आपण. नवोदय विद्यालयाला आपण व्हिजिटला.